पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नेत्यांचे वाढदिवस, डिजिटल बोर्ड, विविध ठिकाणी लाखो रुपये खर्च केले जातात, परंतु खऱ्या अर्थानं वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील अनेक कर्तृत्ववान विद्यार्थ्यांना आपल्या अंगातील कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणं ही नक्कीच चांगली बाब आहे, असे गौरवोद्गार पंढरपूरचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे यांनी काढले. या स्पर्धेचं उद्घाटन पंढरपुरातील नेत्रतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी समाधान काळे, साईनाथ बडवे, मुन्ना भोसले, सुनील भोसले, लाला पानकर, कृष्णा वाघमारे, ॲडव्होकेट अमित नेहतराव, अनिकेत शिरसट, संग्राम अभंगराव, युवराज मुसलंबे, विशाल आर्वे, समाधान गाजरे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये महाविद्यालयीन गटातून ऋतुजा सतीश पोवार इचलकरंजी, तेजस दिनकर पाटील पुणे यांना प्रथम क्रमांक विभागून देण्यात आला. दुसरा क्रमांक आकाश दत्तात्रय मोहिते अहिल्यानगर, रोहन ज्योतिराम कवडे पुणे यांना तिसरा क्रमांक, तर उत्तेजनार्थ अभिजित हनुमंत लामकाणे पंढरपूर, मोनाली शेषराव पाटील पंढरपूर, प्रथम गणेश भिंगारे पाणीव यांना देण्यात आला. माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातून प्रथम क्रमांक साक्षी शांतीनाथ चव्हाण सुस्ते, दुसरा क्रमांक नीलश्री दीपक यादव सातारा, तिसरा क्रमांक राजवीर मारुती तळेकर भोसे यांना, तर उत्तेजनार्थ सृष्टी राजेंद्र माने निमगाव, श्रुती देठे वाडीकुरोली, आरोही गणेश मारेकर बागलवस्ती यांना देण्यात आला.
मी ज्या या स्पर्धा घेतलेल्या आहेत, हा स्पर्धा घेण्याचा हा माझा पहिला अनुभव आहे. नकळत नकळत.